एक मिनिट, एक मिनिट.
वो उसमें मत पड़ो, उसको कहने दो. उनको भी काम है, इनको भी काम है. तो अभी 11 बजे लोग आए होंगे वो अपने वहाँ पे, दोनों के. नहीं, वो अर्जेंट निकाला है तो ज़्यादा टाइम नहीं लिया. त्याचं पण ते सर, ते कन्सल्टंट आपण नेमून तेच हे
हा, हे सगळं प्लॅनिंग कन्सल्टंट करणार.
कुठल्या रूममध्ये काय
काय होणार ते. Yes.
Totally 100.
ते स्पेशल मेडिकल कन्सल्टंट असतात, ट्यूब्स फिरवायचे असतात, ते सगळं प्रोटोकॉल ते स्पेशल मेडिकल कन्सल्टंटच असतात.
आणि असं त्याचं ठरलेले हे आहे.
आता फक्त इथं असे रूमच आहेत का फक्त? दुसरं काय बेड वगैरे असं काय नाही?
नाही, तुम्ही आतमध्ये जाऊ स्वतःच्या मॅडमकडे पुश करता येईल ना, म्हणजे काय थोडीफार गरज असेल पैशाची वगैरे तर ते पटकन रिलीज करतील.
गणेश, गणेश, जाऊ दे.
इधर मशीन है पानी का जो है इधर.
एक उधर आएगा,
ये पॉइंट.
ये आउट रहेगा.
सर्व कंट्रोल तुमचा
हो सर, म्हणजे नाही, यांनी बिल्डिंग ऑलरेडी सर बांधून दिली होती आणि रिझर्वेशन नंतर हँडओव्हर झालं.
तरी केलं त्यांनी बरोबर.
आरक्षण इथे हॉस्पिटलच होतं.
सेम आता आहे. तर मग तुम्ही
नाही, त्यांनी
चांगलं केलं, चांगलं.
तिकडचे.
कन्सल्टंट नेमकं असं 8 दिवसामध्ये टेंडर होतं, त्याची मुदत साधारणपणे 15 दिवस असेल, त्यात अपॉइंट होऊन जाईल.
मिनिट सर. एक कार्डियक ओटी असणार आहे त्याच्यामध्ये आणि लिथोट्रिप्सी युनिट असणार आहे. लिथोट्रिप्सी युनिट म्हणजे जे आपण किडनी स्टोन वगैरे फोडतो त्याचं असणार आहे. प्लस आपण ICUमध्ये तीन असणार आहे, म्हणजे एक मेन ICU 10 बेडचं, त्याच्यात MICU म्हणजे मेडिकल ICU 5 bed आणि सर्जिकल ICU 5 bed असणार आहे. मधनं बाहेर जे पेशंट येणार त्यांना स्टेप डाऊन युनिट, कॅज्युअलिटी असणार, minor OT, male ward, female वॉर्डला 30-30 bed असणार.
नाही, यांनी घेतलं मॅडम काय ते
हां, तसं काहीतरी कल्याणकरांना चांगलं देऊया.
एक चांगलं पुढे.
ही पण आपल्याकडे असेल ना ॲडिशनल?
हो.
तीच सरांना द्या.
ते कॉपी झाली.
राहू दे ना, एक पूर्ण कॉपी राहू दे.
चालेल.
त्या हॉस्पिटलच हो.
आहे आणि त्याचंच आपल्याला अकोमोडेशन.
कारण कल्याणमध्ये प्रॉब्लेम तोच होतो.
नाही, गवळीपाडा सर्वे खाजगी आहे आणि टोटल एकूण क्षेत्र 7000 आहे. त्यापैकी आपल्या ताब्यात G+1चं 388 चौरस मीटर आणि G+3चं हॉस्पिटल म्हणून
नाही, ते पोर्टलच्या हिशोबाने त्याला वेळ लागतो हे मान्य आहे आम्हाला. बऱ्याच वेळेला माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर मी पण टाकलेलं आहे, संबंधित आयुक्तांनी सुद्धा मागणी केलेली आहे की डॉक्टरांच्या भरती करा जेणेकरून रुक्मिणीबाईला चांगलं स्वरूप, रुक्मिणीबाई आणि शास्त्रीनगर म्हणजे जे आपल्याकडे जे दोन मोठे हॉस्पिटल आणि इतर जे छोटे हॉस्पिटल ह्यांना ते चांगल्या सोयीसुविधा कल्याणकरांना देता येईल. तो पण प्रयत्न चालू आहे. काही गोष्टींची तांत्रिक गोष्टी असतील त्याच्यामध्ये, पण ते पोर्टलद्वारे ते सुद्धा भरले जातील. आणि त्याच पद्धतीने आता हे हॉस्पिटल पण आपण कल्याणकरांसाठी देतो ना, आणि हे तर अतिसुसज्ज हॉस्पिटल असेल. नाही, ते पोर्टलच्या हिशोबाने त्याला वेळ लागतो हे मान्य आहे आम्हाला. बऱ्याच वेळेला माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर मी पण टाकलेलं आहे, संबंधित आयुक्तांनी सुद्धा मागणी केलेली आहे की डॉक्टरांच्या भरती करा जेणेकरून रुक्मिणीबाईला चांगलं स्वरूप, रुक्मिणीबाई आणि शास्त्रीनगर म्हणजे जे आपल्याकडे जे दोन मोठे हॉस्पिटल आणि इतर जे छोटे हॉस्पिटल ह्यांना ते चांगल्या सोयीसुविधा कल्याणकरांना देता येईल. तो पण प्रयत्न चालू आहे. काही गोष्टींची तांत्रिक गोष्टी असतील त्याच्यामध्ये, पण ते पोर्टलद्वारे ते सुद्धा भरले जातील. आणि त्याच पद्धतीने आता हे हॉस्पिटल पण आपण कल्याणकरांसाठी देतो ना, आणि हे तर अतिसुसज्ज हॉस्पिटल असेल. कल्याणला एक चांगल्या हॉस्पिटलची फार पूर्वीपासून गरज वाटत होती. रुक्मिणीबाई हॉस्पिटल आपलं आहे कल्याणमध्ये, परंतु थोडं वाढत्या शहरीकरणामुळे तिथे थोडं कमी वाटत होतं. आणि फार काही दिवसापासून असं हे होतं की बाबा कल्याणला एक चांगलं दर्जेदार हॉस्पिटल निर्माण व्हावं. आणि ही गोष्ट माननीय मुख्यमंत्र्यांच्या नजरेस आणून दिल्यानंतर मागच्या सभेमध्ये त्यांनी कल्याणकरांना जाहीरपणे आश्वासन दिलं होतं की कल्याणमध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल होणार. आणि त्या पद्धतीने आत्ताचे आयुक्त माननीय जाखड मॅडम आणि त्यांची सर्व टीम हे सर्व कामाला लागलेले आहेत. आणि मला वाटतं महिन्यात आठवड्यामध्ये कन्सल्टंटचं टेंडर निघून त्याच्यानंतर थोड्या दिवसात कल्याणकरांसाठी एक अद्ययावत हॉस्पिटल सर्व सोयीने जवळजवळ 16,000 चौरस स्क्वेअर फुटाचं फार मोठं हॉस्पिटल आहे आणि 100 बेड तिथे असणार आहे. त्यामुळे जी कल्याणकरांची गरज होती किंवा जी मागणी होती ती पूर्ण करण्याच्या दिशेने आपण पावलं टाकत आहोत. आजच्या दिवशी उद्या गणपती बाप्पा येत आहेत, त्याच्या आधी आपण आदल्या दिवशी ही पाहणी करत आहोत आणि इथे आपण आता कल्याणकरांना एक गोड बातमी देणार आहोत की आपल्या सेवेसाठी एक अद्ययावत हॉस्पिटल लवकरच निर्माण केलं जाईल. हे किती पद्धतीने चालवलं जाणार आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, काही मग असेच आता जी कंडिशन आपली रुक्मिणीबाईची आहे की डॉक्टर्स आपल्याला घेता येत नाही किंवा इतर ज्या काही गोष्टी असतात, जागा थोडी काही मशिनरीसाठी जागा कमी पडते किंवा बाजूची जी जागा होती, ज्या दृष्टीने आपण ते हॉस्पिटल बांधलं होतं आणि त्याच्या बाजूची जी जागा होती ती जागा न्यायालयाच्या त्याच्यामध्ये अडकलेली आहे. त्यामुळे एक सुसज्ज हॉस्पिटल वेगळं असावं आणि ते तिथे पद्धतीने चालवावं, जेणेकरून तिथे चांगल्या सोयीसुविधा हे सर्वच लोकांसाठी, सर्वच वर्गासाठी तिथे दिल्या जाईल आणि त्या पद्धतीने ते चालवलं जाईल.